नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता व्लॉगमध्ये. तर आज मी साफसफाईच करून घेणार आहे. तर आता पहिला ते त्याच्यासाठी लवकरच जेवण बनवून ठेवते. आणखी सीडी पण आणून ठेवले. माझा खालची साफसफाई झाली आहे ट्रॉल्यांची, तर वरच्या ट्रॉल्या आहेत त्या. आणि किती दिवस एक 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 रूम साफ करून घेतो आम्ही दोघा पण. आता मी आता इथं जेवण बनवून घेते. पहिला तर पनीर बिर्याणी करते. त्याच्यात बासमती ठेवल्यात मी, बासमती ठेवल्या झालं असतील ते. आता थोडीशी त्याला पनीर चिल्ली करते, जराशीच करते, जास्त नाही करत, 1-1.5 किलोचीच करते. तर वेदूला सुट्टी आहे, तो गेले अर्णव ट्युशनला. आता कशीचं पण कॉलेज होता. वेदांत, वेदू येईल तो पण आता लगेच वरती. बाबा त्यांचं काम चालू आहे, आवाज येते. मी तोपर्यंत जेवण बनवून घेते, मग साफसफाईला हात लावते. आणि हां, आमच्या गणपतीचं आता लास्ट वर्ष आहे, तर सगळ्यांनी या गणपतीना 1.5 दिवसाचं आहे, सगळ्यांनी या. माझे जो व्हिडिओ बघतोय, व्लॉग बघतात त्यांनी सगळ्यांनी या. माझ्यात बिर्याणी झाली, पनीर बिर्याणी. तर आता स्मोक देते, स्मोकसाठी कोळसा पण काढले, आता देते. याच्यात पनीर चिल्ली बनवले, त्याच्यावर टाकले कोबी. मी मला आवडते व्हेजिटेबल. याच्यात कॉर्नफ्लेक्स फ्राय करून ठेवले, याच्यात रायता. वेदू काय करते बघते. आमचं जेवण बिवण झालं आत्ताच. अर्णव गेलेला जरासं वेदांतांच्या बरोबर, शाळेत पोराच्या बरोबर आल्या ना आत्ता, जरा करताना अभ्यास बघू. जीत पण आले ना, वेदान आले अभ्यास करायला. त्यांची एक्झाम आहे ना 8 तारखेला म्हणून. आता ट्युशन तुमची परत असेल ना? सकाळी पण गेलतं ना एकदा. आता 5ची आहे का? 5 ते 8, बाबा 8:30ला सोडते. उद्या तुम्हाला सुट्टी असेल, त्यांना साखरपुडा आहे सराला, तुम्हाला सुट्टी असेल क्लासला. दुसरा कोणी घेते का मग? हा का, स्कूलचंच आण का ते पण? बघ कते अभ्यास करताना बघत पण नाही, एवढा अभ्यास करताना.
रायटिंग कोणची भारी आहे अर्णव, याची मस्त आहे बा वेदांची. याची बघ कशी रायटिंग मस्त आहे.
बघ माझी हँडरायटिंग.
ही तुझी नाही चल.
कोणची माझीच.
ही तर जितचा चालले अभ्यास. जीत पण नाही बघत. करा अभ्यास करा, ऑल the best तुम्हाला. मी तिकडे जाते आता. कधीपासून वरतीच होती ते चक्कीला काय प्रॉब्लेम झालेला, ते झाड असा पडत होता आटा केलंय नीट ते ना. बघू आता एक दलन करून नाही घेतलं. वेदांत, वेदांत काय मग हो ना भांडी घेतो जे आम्ही आता भांडी घासायला आता सुरुवात करतो.
भांडी तुझे. ब्लॉगचा पण
वेदू बोलते मी काढून देतो बोलते.
असं नाही वाटत, स्वतःच बोललेली काढून दे.
छोटा डस्टबिन मी चालूच नाही केला त्यासाठी. चल ये माझा किचन माखवायला लागला. मी सगळं आता येता गोणीने टाक. आम्ही आता पसारा काढलाय सगळा साफसफाई करायला. मी घाशीत घेतली हल्ली. नाही दैविक आला इथे लगे. मला बोलते बोलते बॉल खायचा का बोलते. काय रे बॉल खायचा का तो दैविक? वरती कसा येतो सीझनचा आहे <laughs> तो उरस नाही.
सीझन आता पावसाळ्याचा चालू आहे.
ए ए, परत परत कसा नाचतो दाखव.
दैविक मूर्ती हानीला.
<laughs> यांनी कंची स्टेप करत घेतले.
कनाना सांग, चल ये.
हा म्हणजे बॉल खेळू ये.
कनाना चॉकलेट एकच एकच इकडे.
ये जावले.
याच्यान एकच.
ये आपण बॉल खेळूया.
कनाना सांग, एकच एकच.
आपण बॉल खेळूया.
एकच कनान ये. बेन सिंग दाखव. दाखव ना.
ए असं नाही करायचं, माहित आहे मला.
कानांची होता दाखव.
हे बघ, हे बघ.
इथं बघ, चॉकलेट बघ. कनाना सांग याच्यान.
ए.
या बोला.
या टाकू नका, डिसलाईक करीन.
परत इथे ये, इथे ये. परत करून दाखव. आई शपथ, कसा गेला?
हे बघ.
म्हणजे असं दुसऱ्या हाताशी दुसरा हात करला. कर असा. ऐ, तुम्ही सिक्का खालता ना? सिक्का खालता ना तुम्ही? कसा खाल्ला?
बाहेर भेटला आता खाला.
हा, इथे ये. आई ये. पाणी पिवायचं आहे तुला. आई ये. बस बस. सांग, तुम्ही सिक्का कसा खाला? सिक्का कसा खाला सांग.
खालती गेला.
कुठं खालती?
पोता.
कसा?
दिदा टाकला.
मला की निघला कसा?
हा करते.
हा, ये इथे ये.
दीदी आता का? आता का? नाही पहिले आता का?
हा, आई शपथ, कोण आहे ह्यो?
मी.
कसा दिसते? कसा दिसते? कोण आहे ह्यो?
एक बी नाही खात.
तू कोलबी नाही खात?
नाही.
का?
हे बघ, हे भूक नाही लागली. हे बाहेर काला बाहेर.
हा, कोण आहे तो? आई आई, इथे ये, इथे ये.
हसते हसते.
हा का? इथे कोण आहे तो सांग. कोण आहे तो? Pink panther.
Pink panther.
हा,
Pink panther.
Yes. तुम्ही कुठल्या कलरचा कपडा घातले?
हा, पिंक कलर.
नीट बस, नीट बस. असं कसं दैविक बसते?
मी पिंक कलर घातले, पिंक कलर.
हा, तुझा फेवरेट कलर कुठला आहे?
Brown colour.
आ?
Brown colour.
Blind colour कुठला कलर आहे?
ब्राऊन कलर हे बघ.
ब्राऊन? तो ब्लॅक आहे.
आती कुठला कलर यो?
कुठं?
यो.
सिल्वर.
खिरवंत येते काय यो?
ए, सिल्वर कलर बोल. मी आणि दीदीनी साफसफाई करत घेतले. दीदी ऐकर.
राहिलं आता जरासा.
अजून काही सगळी नाही झाली, आम्ही थोडा थोडाच करतो. आता इकडचा एक दिवस साफ करून घ्यायचा. आज इकडचं घेतलं, हे ड्रॉयर साफ करू. त्या दिवशी झाल्यात रूम झाल्या दोन्ही पण.
दीदी पण काय कर.
एक दिवस हॉल मधला थोडा थोडा, हे बाहेर अजून क्लीन करायचं आहे हे सगळं.
काय आहे दऊ, काय आहे ते?
आमचं जण.
लाबुबू.
लाभ पती पत्नी का रिश्ता गाइस.
लाबुबू लाबुबू.
हा बुबू ना लाबुबू.
लाबुबू लाबुबू. ए ए ए ए ए ए ए ए.
ऍक्टिंग के बादशाह भाई, ऍक्टिंग बॅटची भाई. ए ए, दाखव दाखव, याची मुंडी तुटली, थांब.
मुंडी नाही तुटली, मी नाही देणार, मी नाही देणार, मी नाही देणार, नाही देणार, मी नाही देणार, मी नाही देणार.
दाखव. याला मी देवाचं देख रे. सोपा दे ना याला, दे सिपसिन.
शिपस्टीन दे वेदू, बघू देस त्याच्याजवळ.
माझा आता मी नाही देणार,
दे गे.
मी नाही देणार, मी नव्हतं देणार, पण मी दिला.
थांब ना ए अतरंगी, चुपचाप बस, इथं देणार नाही.
अरे यार मला बाबा.
हा हा, हे
हा हा
हो
रेअर
हा,
हो,
कसं समजला?
मला माहित पडला.
जर तुझ्या आपल्या जवळ जर तो एवढ्या क्वांटिटी मध्ये तो रेअर कसा होला?
आमचा हा तो जे रे वेदू, वेदू जे तुला याला देवाचा नाही वेदू, जे तुला याला देवाचा नाही आपण
तुला कर नानीचा फायदा होते ना. ये तर माझा, मी नाही देणार
मोठी मम्मी टिपियो.
तर मोठी मम्मीचा जा, आमचं जण हे सगळं.
तुला, काय इथं पडणार तुला नाही मी देणार. ते माझं लाबूबू पती पत्नी का रिश्ता.
नीट बस, नीट बस. ए लाबू लाबू लाबू.
लाव.
काकी थांब ना.
हा कर, जोर लाव. नाही होत यार, छी यार. बघू, पाणी पिऊन दाखव. पाणी पी पी. बस बस. पोट भरला? पोट भरला का? हा. नाही नाही, तिथून नाही पियाचा. ओ असा मला वाटलं बाथरूम मध्ये चालला पियाला. बस बस, ये ये ते एक आहे चौकी चौकी.
मीना. चुपतीला.
हम्म.
Bad boy.
भेदभाव.
Let it gun.
आओ मेला सीता.
मग दऊ, गेम संपला ना लगेच समोर त्याला चापड मारायचे असते.
मार
चापड मार ना मामाचे, चापड दे ना मामाला. गेम संपल्यावर चापड मारायची.
मार मार.
दऊ मार. काय दऊ मारू नाही शकत? तुझ्या कड्याचा मार, तुम्ही हातात घातले ना त्याचा मार.
तुझा.
दऊ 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 दऊ, इथे ये, इथे हे बघ, ये आहे ना, ये तुझा आहे ना, त्याचा मार असा.
मी पण आहे दवा मी पण मारेन असा.
हा, असा मार मार. चापट आहे आता, चापट आहे, चापट आहे, चापट आहे.
चापट देणार नाही.
दऊ, चापट देऊन दाखव बघू.
चापट दे.
लांब काला होते, लांब काला होते. दऊ दे, चापट दे. लांब काय करते?
मी ना आता मी बनेन, आता मी बनेन.
हा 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 हा.
करा. मी ना लेझी बॉय.
सुपनात आलं येते ना.
बोल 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 बोल.
सुपर सीन कोण बोल.
हा, चल जा, चल आता.
हा.
बंद झाली.
कोण नाही.
पेपर नाही तर पेपर, हे पेपर घ्या ना.
जे दऊ दऊ, मार मार, शेल शेल. दऊ हे बघ, दऊ ये इथे, डौक आहे.
ड्यूक.
डौक.
आता 11:15 वाजले, 11:15 वाजले. आता आता आंघोळ करून घेतली, सगळं भांडे बिंडे घासून ना आता जेवण करून घेतले. आता पावभाजीच बनवले, पावभाजी खाऊन ना घेतो. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night. आता 11:15 वाजले ना, मी आत्ता भांडी घासून ना आता आंघोळ पण केली. मी पावभाजीच बनवलेली, यांचं खाऊन ना सगळ्यांचं झाले. आता सगळे झोपायला पण गेले, मी ना अर्णवच आहे इथं. तर आता जर तुम्हाला आमची जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, good night.